तिथं कसं स्वयंपाक बनवायली ग?
आज म्हणलं रानामध्ये बनवावा. रानात स्वयंपाक बनवायला मकाच्या भाकरी आणि अंड्याची भाजी बनवायची आहे.
अंड्या नाही कोण गेले?
गेलाय सोहम, गेलाय की अंडे आणायला, येईल घेऊन आता. आणखी तर लय जागा नको वाऱ्यानं लय. आता वाऱ्यानं भाकरी होती का नाही काय माहिती, वारं तर लय सुटलंय बाबा.
मगाशी नव्हतं वार.
मग दिवसभर वारं नव्हतं, आता वारं सुटलंय.
आता गरम लागली मला.
जाळ किती घातलाय?
जाळ लागलाय.
वाऱ्यामुळे होतं म्हणून काटलं.
कशी जास्त जाळ्या होती ते आता काटकं घाल थोडं, भाकर पसायची.
अरे
मग पलीकडनं घालते काय काठी? जाळी जवला का नाही?
लागल.
लागला.
कुठं?
पचले नाही आज.
नाही भाकर. अर्धी पोचली, अर्धी नाही. जाळ घाल बाळा.
तिनं घातला तर घे म्हणून घालती नाही, मी नाहीच घालत. थांब, बस कर आता, जाळ झाला.
राहू दे.
तर इथे एक भाकर झाली, तळ खाय. वार जरा आता कमी झालंय.
कमी झालं वार. मग अशी वाऱ्यानं भाकरीच होईना घेत.
आता होते त्या भाकरी.
आता पचायला लागल्या.
तवा बसला.
ते मागतलं हे होईल. कट.
होम किती आणली रांडी?
12.
कोण बनवणार आहे भाजी? सोम बनवतो हो.
नग.
त्या?
येत नाही मला.
मग तू कधी शिकायचं? हं?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 12 आणली ती.
देशी आहे ती कशी?
13 14 आणले.
देशी गावरा नाही ती. 10 रुपयाला एक आहे.
10 रुपयाला?
एक
तांदूळ टाकले
ते फुटून म्हणून तांदूळ तांदळा दिली काय? तसं कशाला काढायला?
नाही. कलर वेगळा
राहू दे, काय नसतं त्यात.
कसं आदळतो.
काय होत नाही रे दाद्या.
ग बस आता, शांत बसा. मम्मीची भाकर लास्टची चालू.
झाल्या माझ्या पण भाकरी. आता भाजीला शिजाय टाकायचंय.
मला
सारखं येतं ना.
1, 2 3 4 4 भाकरी येते.
फुटतेली.
2
6 भाकरी झाल्या, 7 करते. एक एक करणार आहे का अजून? बास होते त्या.
झालं का मम्मी?
आले शिजत आले ते. वाऱ्यानं काहीच कळ नाही आज वाऱ्यानं.
मगाशी भाकरी करताना कमी झालं आता.
मग इथं शिजायला लावलं.
तुला का वाटेल ते? हा.
बघ कसं निघलं.
मित्रांनो, अंडी सोडून घेतलेली आहे. आता मम्मी फोडणी द्यायली.
मी काय मसाला भाजायला चालू आहे. अंजली बी करू लागायला.
वाऱ्यामुळे काही नीट जाळ लागना.
टाकू मग
मला हात धुवायचा.
थांब की भाजू.
जरा कमी टाका.
जेवढा पाहिजे तेवढा काढून आणलाय. हे काळा तिखट, ह्यात पुन्हा मसाला आहे नाही, धने पावडर आणि घरकुल मसाला टाकलाय.
मसाला, चिकन मसाला.
मम्मी टाकायचं सगळं मोडवा.
मोड. हो बस तेवढंच मोड. किती? एक. अजून एक मोडून बस. परत त्याला ज्याला ज्याला लागतं.
काही अंडे तर ह्यात टाकून घेते बरं का. तर ह्याला आता हलवत नाही मी
मी बी मोडू. दोन बस.
ह्याच्यामुळं, नाहीतर सगळा राडा होता त्याचा. तर मी ह्याच्यामध्ये डायरेक्ट गरम पाणी करून घेतले. तर हे गरम पाणी ओतून घेते.
मम्मी झाला तर मी खायला.
हो का, हे गरम पाणी टाकून घेतले ह्यात. हे पण गरमच पाणी.
झालं का?
हे ताट दोघं खायला घ्यायला. माझा हात
पडायला.
हो, फळ तुटायला लागलं, हो, तुटायला लागलं.
इथं आपली भाजी फोडणीला दिली, तर चालाय बरं का उकळली की आता भाजी जेवायला घ्यायचंय सगळ्यांना. आता भुका लागले त्या, तर अंधार पण पडलाय. हे का सगळा अंधार पडायला चाललाय. म्हणलं आता पटकन उरकून घ्यावं आपलं. तर सगळ्यांना इथं जेवण करायचंय आता.
हो, मी कुठे?
आता ते घेते वाढून.
अगं राहू दे किती काय सगळं दूध सगळ्यांना जादा लागतं.
अशी अंड्याची भाजी बनवली, तर कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. तर धराई कोणाचं
माझी एक शिल्लक आलं ना. हे आहे. कुठलं माझं साईज तुटलेलं.
बस.
ह्याचं तुटलेलं का?
अगं आता ही जेवायला लागले ती.
तर सगळ्यांना वाढून घेतले. आता या सर्वांनी जेवायला.
कसं झालंय?
मस्त झालं, छान झालं मम्मी.
छान झाली का?
चुलीवरच्या भाजीची चव.
चुलीवरचं आवडते. बरं बरं, चला करा सुरुवात मग. खा.